किरण माशाळकर यांना महा NGO फेडरेशनच्या वतीने जिजाऊ पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं.
महा NGO फेडरेशनच्या वतीनं राजमाता जिजाऊ पुरस्कार 2025 पुणे इथं आयोजित करण्यात आला. महाराष्ट्रातल्या एकूण 25 पुरस्कार्थींपैकी सोलापूरच्या स्त्री शक्ती सोशल फाउंडेशनच्या संस्थापक अध्यक्ष कुमारी किरण नारायण माशाळकर यांची निवड करण्यात आली. महाराष्ट्र गोसेवा आयोगाचे अध्यक्ष तथा राज्यमंत्री शेखर मुंदडा व त्यांच्या पत्नी सौ स्वाती मुंदडा यांच्या हस्ते किरण माशाळकर यांना राजमाता जिजाऊ पुरस्कार 2025नं सन्मानित करण्यात आला आहे. गेल्या 5 वर्षांपासून सामाजिक क्षेत्रात त्या उत्कृष्ट काम करत असताना कोरोना काळामध्ये जवळपास 3000 कुटुंबांना धान्य, भाजीपाला, औषधं, सॅनिटायझर, मास्क वाटप करण्यात आलं. त्याचबरोबर बालविवाह करणाऱ्यांवरती बंदी घालण्यात आली. मुलींच्या संरक्षणार्थ कराटे आणि सेल्फ डिफेन्सचं प्रशिक्षण घेण्यात आलं होतं. महिलांना शिवणकला प्रशिक्षण देऊन त्यांना रोजगार निर्मिती करून देण्यात आली. महिला सक्षमीकरण, महिला सबलीकरण, महिला आर्थिक विकास, महिला बचत गट, महिला रोजगार, महिला उद्योजक, महिला संरक्षण, महिलांच्या व युवतींच्या इतर सर्व समस्या सोडवण्यासाठी त्या तत्पर असतात. महिलांच्या व मुलींच्या हितासाठी त्या काम करतात. या कार्यक्रमास मुकुंद शिंदे, अमृता करवा आणि इतर सर्व महिलांची उपस्थिती होती.